कोल्हापूरच्या जवळील आदमा तिथे गाव आहे. तिथे मामा मामांच्या इथे आलेलो आहोत आम्ही. हर्षराज ब्लॉग मधून बोलत आहे. लाईव्ह दर्शन करण्यासाठी हर्षराज ब्लॉगला लाईव्ह पटपट या.
एवढ्या कष्टानं तुम्ही आणता.
त्याचा माप ते ते दहा रुपये.
असू दे, घे दहा रुपये.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामांचे दर्शन घेऊया मित्रांनो, आदमापूर येथे.
एवढं आता काबाड कष्ट करतो, काय करणार नंतर. कुठलं गाव तुमचं? होय.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
कितीला माप आहे?
बाळूमामांचे तीन दर्शन घ्या. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामांचे दर्शन घ्या मित्रांनो. बाळूमामांचे इथून धार आहे मित्रांनो. सर्वांनी पटापट लाईव्हला या, दर्शन घ्या बाळूमामांचे इथून मित्रांनो. परत या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला.
ए फ्रेश म्हणल्यानंतर बरं का, इकडं असं फिरवत जाते तर मोबाईल जप्त करते. हा, गेला तर चालतंय.
कुठं?
नाही तर लय लांब जाऊ नको, मोबाईल घेतील द्याचा नाही पळून घेतल्या.
हो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
चला.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
आता आता बाबा.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं. बाळूमामा मंदिर येथे आहे मित्रांनो आपण सध्या. बाळूमामाचं दर्शन घ्या मित्रांनो सर्वांनी पटापट मग लाईव्हला या. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
आप घे पूर्ण मंदिरच.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामाचे दर्शन घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह चॅट तुमचं स्वागत आहे मित्रांनो. कमेंट करा सर्वांनी पटापट. बाळूमामाच्या आशीर्वादाने मित्रांनो सर्वांचं चांगलं होणार आहे. सर्वांनी पटापट लाईव्हला या.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. चला चला मित्रांनो, सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हला या. नाही, ती म्हणले तिथे सगळं काढायचं.
एक भंडाऱ्याची पुडी तिथनं घेऊन येतात जा. बाहेरच होती ना?
हो.
जा घेऊन ये जा. मामांच्या आशीर्वादाने आपण आदमापूरमध्ये पोहोचलेलो आहे आता. सगळ्यांनी सबस्क्रायबर करा आठवणीनं पहिल्यांदा. म्हणजे लाईक करा. धर इथं. बोल.
सबस्क्रायबर करा.
असं नाही पण ते असं धर की रे.
बाळूमामांचं लाईव्ह दर्शन,
इकडं असं दाखवायचं या साईडला. लय फिरायचं नाही, करा करा हळू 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 करायचं.
हळूहळू करायचं.
इथं धर ना तू मोबाईल असा. सगळीकडे फिरवायचं चारी बाजू.
लाईव्ह दर्शन, लाईव्ह. आता बघा ते त्या स्क्रीनवर मामांचं लाईव्ह दर्शन दिसेल तुम्हाला. चला बघा, लाईव्ह दर्शन, लाईव्ह बाळूमामांचं लाईव्ह दर्शन. आणि दादांचा आता फोटो काढायचा चाललेला आहे. खूपच छान. अशा प्रकारे बा आदमापुरातली ही सर्वात मस्त ठिकाण आहे. जर कोल्हापुरात जर आलात तर या ठिकाणाला नक्कीच भेट द्या. पहा मित्रांनो, खूप छान बाळूमामांच्या येथील आदमापूर निवास, आदमापूर भक्त निवास वगैरे ते आदमापूर कोल्हापूर मधले उत्तम देवीचे ठिकाण म्हणजे आदमापूर बाळूमामांचे देव, बाळू श्री बाळूमामा देवालय आदमापूर.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
कर वर कर वर.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पटपट सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या लाईव्हला या. लाईव्ह ला मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घ्या. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. कमेंट करा, लाईक करा चॅनलला. बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
लाईव्हला स्वागत आहे मित्रांनो. बाळूमामांच्या आशीर्वादाने सर्वांना चांगलं मित्रांनो. सर्वांनी पटापट लाईव्हला या. चला चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाळूमामांचे दर्शन घ्यायला सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हला या मित्रांनो. सर्वात मोठं पुण्य म्हणजे बाळूमामांचे दर्शन घेणे मित्रांनो. सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हला या मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो. आज तुमच्यासाठी बाळूमामांचे लाईव्ह दर्शन आम्ही घेऊन आलेलो आहे. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. मित्रांनो, हे बाळूमामा येथील झाड आहे मित्रांनो. चला सर्वांनी पटापट लाईव्हला या मित्रांनो. कमेंट करा, चॅनल लाईव्हला लाईक करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामांचे दर्शन घ्या लाईव्ह. बाळूमामाच्या आशीर्वादाने सर्वांचं खूप सुंदर हो अशी बाळूमामांच्या चरणी प्रार्थना मित्रांनो. सर्वांनी मित्रांनो पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. चला सर्वांनी पटापट लाईव्हला या. चला
ट्रेनवर
सर्वांनी बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्यायचं आहे मित्रांनो.
मामाच्या.
बघा मित्रांनो, बाळूमामा येथील मामा स्क्रीनवर माव दिसत आहे मित्रांनो. बाळूमामांचे दर्शन घ्या मित्रांनो सर्वांनी लवकरात लवकर. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. बाळूमामांचे दर्शन घ्या मित्रांनो. कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. चला लवकरात लवकर लाईव्हला या, कमेंट करा. ते बघा मित्रांनो, स्क्रीनवर बाळूमामाचा फोटो दिसत आहे. सर्वांनी पटापट लाईव्हला या हो बाळूमामाचे दर्शन घ्या मित्रांनो. कमेंट करा हर्षराज ब्लॉग चॅनलला. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, बाळूमामाचे दर्शन घ्या मित्रांनो. हा बा स्क्रीनवर खूप मोठा फोटो दिसत आहे मित्रांनो हा, त्याचे लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हे पहा बाळूमामा स्क्रीनवर फोटो दिसत आहे मित्रांनो. आबा जाधव यांनी बाळूमामाला लाईक केले. बाळूमामाला गेले काय आबा जाधव? हो, बाळूमामांना आलोय. आबा जाधव बाळूमामा, बाळूमामाच्या कृपेने तुमचं चांगलं हो. सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. आबा जाधव कुठलं देवस्थान आहे? बाळूमामा येथील देवस्थान आहे.
मित्रांनो, कमेंट करा सगळ्यांनी, जय बाळूमामा.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या.
सबस
बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या.
सबस्क्रायबर करा मित्रांनो सगळ्यांनी.
समोर जरा असं उंच दिसतंय हो. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्ह या. आवाज जाधव तुमचं.
मित्रांनो, चांगलं संधी आल्या, आता गमवू नका.
चला मित्रांनो, दर्शन चुकू नका बाळूमामांचं. तुमचे गाव कुठलं? आम्ही मुंबईवरून आहोत. आबा जाधव दादा, आम्ही मुंबईवरून आहोत. चला मित्रांनो, सर्वांनी लवकरात लवकर लाईव्हला या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आबा जाधव यांनी हॅलो म्हटलं. हॅलो दादा.
चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्ह या, बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या. ह्या मोठ्या स्क्रीनवर मित्रांनो बाळूमामांचे. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, हर्षराज चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो सर्वांनी. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चला मित्रांनो, बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या. सर्वांनी पटापट लाईव्हला या, आवाज सर्वांनी कमेंट करा. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, बाळूमामांचे लाईव्ह दर्शन घ्या. बाळूमामांच्या कृपेने सर्वांनी चांगलं म्हणा मित्रांनो. चला सर्वांनी पटापट लाईव्हला या.
चला सगळ्यांनी जय बाळूमामा.